नमस्कार, मी समीर कारेकर, क्रांती बायोटेक मुख्य व्यवस्थापक, आपल्या पुढे घेऊन आलोत विदर्भातील शेतकऱ्यांसाठी उन्हाळी मका लागवड. मका हा लाल मका असल्यामुळे पोल्ट्री उद्योगात याची खूप मोठी मागणी आहे आणि ती मागणी असल्यामुळे मका शेतीला आम्ही प्राधान्य देतो आहे. मक्याचं पिक्याचं जे क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय त्याबाबत जमीन कशी असावी, एक मध्यम हलक्या भारी कोणत्याही जमिनीत मका पीक घेऊ शकतो. मकाला खत कोणतं द्यावं तर तुम्हाला सांगू इच्छितो, मका हा आपण जो लावतोय पोल्ट्रीसाठी तर त्या पिकाला हेवी फीडर्स क्रॉप म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे यास खत देत असताना गरजेचं आहे मोठ्या प्रमाणात याला फॉस्फेट लागत आहेत. याला एरियल रूट सिस्टम असतात, वरती पण मुळं येतात आणि आतमध्ये पण असतात. Then याचा जेवढं खोड मजबूत बनेल तेवढं याचं कणीस मोठं पडतंय. तर आपणास सांगू इच्छितोय खत कोणतं द्यावं तर एकरी 100 kilo single super phosphate plus 30 kilo muriate of potash हा पेरते वेळेस जमिनीत टाकणं गरजेचं आहे. एकरी बियाणं त्या त्या कंपनीच्या बियाण्याच्या साईजनुसार एकरी बियाणं घ्यावं. पेरणी व्यवस्थित टोकन पद्धतीने पण करू शकता आणि ट्रॅक्टरनी किंवा बैलजोडीने सुद्धा करू शकता. त्याचं अंतर व्यवस्थित ठेवून पेरणी करावी. राहिलेत कचऱ्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन, फवारणीचं नियोजन. आपण धान उत्पादक शेतकरी असल्यामुळे आपल्या बांधांमध्ये मोठ्या प्रमाणात धान वापतील, त्यामुळे मुख्य पीक आपलं मका असल्यामुळे त्यांचं कॉम्पिटिशन हे मक्यासोबत धानाचं होईल. त्याच्यामुळे यावर मार्केटमध्ये येणारं तणनाशक आपण वेळोवेळी माहिती घेऊन, मार्गदर्शन घेऊन वापरावं. मका लावते वेळेसपासनं तर मका निघतपर्यंत यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं ती म्हणजे हुमणी अळी. हुमणी अळी फार मोठ्या प्रमाणात मका पिकावर येतं आहे, त्यासाठी क्रांती बायोटेकची स्वतःची किट आहे हुमणी अळी कंट्रोल.
पाने गुंडाळणारी, पोंगा खाणारी अळी, या सगळ्या अळींवर क्रांती बायोटेकची स्वतःची किट्स आहेत. तुम्ही ही 100% ऑर्गॅनिक किट्स असल्यामुळे याच्या जमिनीचं कोणतंही नुकसान होणार नाही. महत्त्वाचं बाब म्हणजे शेतकरी मोठ्या प्रमाणात युरियायुक्त खताचा यासाठी वापर करतात, त्यामुळे मक्याची उंची खूप वाढत आहे. मक्याला मेल आणि फिमेल्स फ्लॉवर्स हे दोन प्रकारचे फुलं वेगवेगळे येतात. मक्याच्या शेंड्यावर येणारा तुरा म्हणजे नरफूल आणि मक्याच्या साईडला येणारा फळ म्हणजेच फिमेल्स मादा फूल. त्याच्यामुळे आपणास सांगू इच्छितो की हे क्रॉस पोलिनेटेड क्रॉप असल्यामुळे याची उंची ही 5 फुटाच्या वरती जाता कामा नये. यासाठी क्रांती बायोटेकने एक त्यांची फवारणीचं औषध शेतकऱ्यांना देत आहेत. त्याच्यामध्ये 4.5-5 फीटच्या वरती झाडाची उंची जाणार नाहीत. वेळोवेळी त्यांना लागणारे जे अळीचं नियोजन आहे, तुडतुड्याचं नियोजन आहे किंवा पांढऱ्या माशीचं नियोजन आहे, यासाठी त्याचे जर 3 स्प्रे घेतले तर मी सांगू इच्छितोय की त्यांचं मक्या पिकाचं जे खोड आहेत हे चांगलं बनेल आणि मका जेवढा जमिनीच्या जवळ लागेल तेवढं वजनी दाणा भरण्यास मदत होईल. दुसरी महत्त्वाची बाब आपणास सांगू इच्छितोय, मका जेवढा वजनी भरेल तेवढं तुमचं यील्ड वाढेल. क्रांती बायोटेकचं जर तंत्रज्ञान आपण आत्मसात केलं तर 45 ते 60 क्विंटलपर्यंत शेतकऱ्याचं एकरी उत्पादन भांडू शकेल. क्रांती बायोटेक फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि स्वतः शेतात येऊन मार्गदर्शन करण्यास समर्थ आहेत. त्यांच्या प्रत्येक एरियामध्ये टीम्स आहेत आणि माझं सांगण्याचे दृष्टिक्षेप आहे की शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकचं मार्गदर्शन घ्यावं. आजच्या आज त्यांनी क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञान या नावाने आम्ही फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत, त्यावर त्यांनी फॉलो करा. सोबतच आमचे जे व्हिडिओ आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि शेतकऱ्यांमध्ये नवीन पिकाविषयी जागृती होऊ द्या, नवीन पिकं लागवड होऊ द्या आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं यासाठी क्रांती बायोटेक सर्वतोपरी प्रयत्न करतायत.
क्रांती बायोटेकचं क्षेत्रीय कार्यालय वरोरा येथे आहेत. ते बावणे लेआउटमध्ये साई मांगल कार्यालयाच्या मागच्या साईडला रेल्वे क्रॉसिंग रोडला आहेत. सोबतच चिमूरमध्ये मुख्य कार्यालय आहे, ते मिलन सांस्कृतिक भवन पुढे आहे. गडचिरोली जिल्ह्यासाठी जे कार्यालय आहे आरमोरी रोडला गडचिरोली येथे पटवारी भवनजवळ अलगमवार यांच्या घरी. सोबतच.